नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी आहे महिला अत्याचारासंदर्भातली. तक्रारदार जयश्री प्रदीप जगदेव, मुक्काम पोस्ट डिगोळ आंबा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. आपल्या सासरी राहत असताना सासरच्या व्यक्तीकडून मानसिक, शारीरिक व वारंवार माहेरकडून पैसे आणण्यासाठी त्रास होत असल्यामुळे व पतीने दुसरे लग्न केल्यामुळे ते सध्या स्थायी सुरत ताजबंद, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथे राहत आहेत. सहा महिन्यापासून सासरच्या व्यक्तीकडून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्यामुळे जयश्री प्रदीप जगदेव यांनी अहमदपूर पोलीस स्टेशन येथे न्यायासाठी धाव घेतली आहे. कलम बी एन एस एकशे त्र्याहत्तरच्या अंतर्गत भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस कलम पंच्याऐंशी, भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस कलम एकशे पंधरा ऑब्लिक दोन, भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस कलम तीनशे बावन्न, भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस कलम तीनशे एक्कावन्न ऑब्लिक दोन, भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस कलम तीनशे एकावन्न ऑब्लिक तीन, भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस कलम तीन ऑब्लिक पाच हे सर्व गुन्हे प्रदीप श्रीकृष्ण जगदेव, श्रीकांत श्रीकृष्ण जगदेव, श्रीकृष्ण रामभाऊ जगदेव, बिभीषण श्रीकृष्ण जगदेव, प्रशांत श्रीकृष्ण जगदेव व प्रियंका यांच्या नावे दाखल करण्यात आले असून पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब परशुराम साळवे हे करत आहेत.
जय श्री देवीदास शिंदे. माझ्या पतीचं नाव प्रदीप श्रीकृष्ण जगदेव. यांनी मला खूप त्रास केलेला आहे. मुंबईमधील त्यांनी मी तीन वेळेस तीन वेळेस मुंबईला गेलेली होते. त्यांनी मला अ, एक पहिली बारीच गेले होते, काहीच नव्हतं. दुसरी बारीच गेले, काहीच नव्हतं. तिसऱ्या बारीच घरात मुलगी होती. ती मुलगी मला म्हणाली की तुला माहिती नाही की प्रदीप माझा नवरा आहे. तिनं म्हणली, मा प्रदीप माझा नवरा आहे, तू इथून निघून जा. तिनं असं म्हणली. पुन्हा मग प्रदीपने लगेच आईबापाला सांगितलं. त्याच्या त्याच्या मायबापाने आधीपासूनच माझा खूप छळ केलेला होता. मग मी म्हणले माझ्या नवऱ्याकडे जायचे राहिला तर मग तिथं गेल्यावर हे प्रकरण उघडं पडलं. मग मी नवऱ्याला सांगितलं की असं असं करत आहेत मला त्यांनी. मग तो मग हुंड्यासाठी ते माझ्याकडून मागणी करत होते. ते म्हणजे मी माझ्या आईवडिलांकडून पैसे आणावे. त्यांनी घर बांधाय काढलेलं होतं. त्यांनी मला म्हणले एक दोन लाख तुझ्या मायबापाकडून एक लाख रुपये आणतो. मी म्हणाले मी का आणू पैसे, माझ्या मा माझ्या बा माझ्या मायबापाचं घर बनाले का तिथं? तर ते म्हणले तू पैसे आण, नसता तुला जाळून टाकू, नसता तुला मारून टाकू, असं म्हणाले ते. अजून पुन्हा म्हणाले की तुझ्या तुझ्या मायबापाचं सोनं आण, सगळं आण, आणि तू आम्हाला गाडी घेऊन द्यायला लाव तुझ्या मायबापाला, तुझ्या अंगावर राखीव ओतून जाळून टाकतो, असं म्हणाले ते मला.
बरं, तिथे घरी सासू सासरे असताना त्यांनी तुम्हाला कोणतं म्हणजे
खूप छळ केला त्यांनी माझा. सासू सासू तर रोज मारत होती, जेवाय सुद्धा देत नव्हती मला.
तो आतापर्यंत तुमच्यावर सर्व अत्याचार होत असताना तुम्ही आईवडिलांशी वगैरे काही या अगोदर सांगितलं होत्या गोष्टी?
आणि सास आई आई वडील गली आई वडील गरीब आहेत म्हणून सांगितलं. मी त्यांना एकदा सांगितलं, त्यांनी माझी फक्त समजूत काढली होती. आणि एकदा एकदा काय झालं, माझ्या आई वडिलां त्या सासरा दारू पिऊन आलेला होता. माझ्या माझ्या माझ्याबरोबर जबरदस्ती करत होता. मग सांगाय गेले, बाहेर ओरडू लागले, तर माझ्या सासूनं म्हणली की काय होत नाही, आपल्या बापासारखं आहे, असं म्हणाली ती. मला म्हण माझ्या आई वडिलांचा दोन महिने झालं तिनं फोन उचलला नव्हता आणि ती मला बी बोलू देत नव्हती फोनवरती.
आणि माझा नाही ते छळ काटून माझ्यावर संशय घेत आहेत ती लोक. मला न्याय मिळवून द्या.
तर तुमचे आहे, तुमचं काय मत आहे? तुमच्या मुलीला एवढा त्रास होत असताना तुमची आता काय मागणी असणार आहे नेमकं?
आमचा लग्नाचा खर्च सगळा देऊन टाकावं आणि हे करावं.
आता त्यांनी दुसरी पत्नी करून घेतली म्हणतायत, तर त्यांचं काय तुम्हाला कोणाचा संपर्क झाला किंवा मुलीला पाठवून द्या का आम्ही घेऊन जाऊ असं?
नाही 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 एकानं बी दिले बी नाही आणि फोन लावली बी नाही.
म्हणजे याच्यामध्ये ते सर्व परिवार सगळं याच्यामध्ये सामील आहे आणि ते मिळूनच सगळा त्रास दिला.
हां आणि हां हां मॅडमच्या पुढे सगळ्याने बोलले तर त्याने म्हणले काळी आहे म्हणून मी तसं बोलला, मी घेणार नाही करून, तिथं तोडमोड करा त्याने असं म्हणले.
मग आता जे काही तुमचं आहे नुकसान भरपाई त्यांनी द्यावी.
हां, ती आमची भरपाई करून देव त्याने सोना तोळाभर,
असं तुमची आता तुम्ही इथं अहमदपूर पोलीस स्टेशनला तुमच्या मागणीनुसार त्यांनी काय अ, गुन्हा वगैरे दाखल घेतलेला आहे, त्याच्यामुळं सविस्तर तुम्ही सांगितलेलं आहे.
हुंडा पन्नास हजार. हां हां
तर जे काही पुढे कारवाई होईल आता ते सर्व शासनाच्या नियमाप्रमाणे कारवाई होईल आणि त्या जे काही मागणी असणार आहे त्या मागणीप्रमाणे तुमचं जे काही मुलीचं असेल ते सुद्धा तुम्ही जे काही त्रास झालेला असेल सर्व करण्यात ते कायदेशीररित्या कारवाईसाठी तुम्ही आता मागणी केलेली आहे पुढे.
हां हां हां. काय नाही, आमच्या लेकरासाठी आम्ही सांगत होतो, हे करत होतो, तर त्यांना आम्ही त्रास दिला नाही इवायाला इवाया जावायला, कारण त्यांनीच आम्हाला त्रास दिला असं केले.
माझ्या आई वडिलांना खूप शिव्या देत होते. माझ्या आईला शिव्या द्यायचे दारू पिले की तुझी माय अशी आहे, तुझी माय तशी आहे असं म्हणत होते.
हां.
माझ्या आजीला त्यांनी कसल्या बी घाण घाण शिव्या देत होते. म्हणत होते की तुमचे लई निक्के आहेत का असं तर सगळं बोलत होते ते.
पाहत रहा Marathwada Live News, आवाज जनतेचा, पडताळणी सत्य परिस्थितीची.